असतील कविता सादर कर.
सर्वप्रथम व्यंकटेश कल्याणकर साहेब आणि वल्लरी प्रकाशनाचं खूप खूप आभार. खूपच मोठी एक वेळ आहे ही आमच्यासाठी. बाबा 2020मध्ये गेले, जस्ट बिफोर कोविड. पण त्याच्या आधी त्यांनी एक खूप छान गोष्ट केलेली की एक कंप्लीट डायरी त्यांनी आयुष्यामध्ये जेवढ्या कविता केल्या त्याची एक डायरी बनवून ठेवलेली त्यांनी, आणि त्यामुळे आम्हाला त्या सगळ्या एकत्र सगळ्या कविता एकत्र मिळाल्या आणि आम्ही त्या तुमच्यापर्यंत त्यातल्या काही निवडक पोचवू शकलो. ते नुसते कवी नव्हते, ते गायकही खूप चांगले होते आणि त्यांचे मित्र विजय वैद्य त्यांनी सुद्धा ह्या ज्या कविता होत्या त्यातल्या काही कवितांना चाली दिलेल्या. त्यातलीच एक कविता मी तुमच्यासमोर म्हणून दाखवतोय, चालीमध्येच त्या. आसमंत झाला सुखाचा फुलोरा, हा देह सारा शहारून गेला. आसमंत झाला लता वृक्ष झाडे अशी पाय वाट, जिथे नेई तेथे फुलावे गुलाब. अशा या गुलाबी जगाचा असावा सदा स्पर्श स्वप्नील या जीवनाला. अशा जीवनाच्या रुपेरी क्षणांचा तिथे मिलनाने शुभारंभ व्हावा. मनी भावनांना कसा पूर आला, आसमंत झाला सुखाचा फुलोरा, हा देह सारा शहारून गेला, आसमंत झाला. Thank you.
माननीय भूषण सर यांना नम्र विनंती करते की आपण आठवले सरांचा सन्मान करावा. धन्यवाद. यानंतर पुढील कवयित्री असतील शुभांगी उदगावकर मॅडम. त्यानंतर पुढील कवी असतील अमेय बाळ.